नऊ सप्टेंबर हुतात्मा दिवसाचं औचित्य साधून डॉक्टर विजय कुमार गावित यांनी पुष्पचक्र अर्पण करीत केलं अभिवादन देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होऊन आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या बाल शहीदांच्या स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करीत माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित संसदरत्न माजी खासदार डॉ हिनाताई गावित जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी भावपूर्ण मानवंदना दिली दरवर्षी नऊ सप्टेंबरला हुतात्मा दिवस साजरा केला जातो त्यानुसार आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहीद स्मृती समिती व जिल्हा पोलीस दल यांच्या वतीनं शहरातील व जिल्ह्यातील मान्यवरांच्या उपस्थितीत सामूहिकपणे ही मानवंदना देण्यात आली शहीद स्मृती समितीच्या अध्यक्ष अॅडव्होकेट रमाबाई शहा निंबाजीराव बागुल कीर्तीभाई सोलंकी प्राध्यापक राजेंद्र शिंदे अभिजित सरुदे संदीप चौधरी यांच्यासह राजकीय व सामाजिक शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होत्या सप्टेंबर हा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो नंदुरबार शहरामधील सर्व बालकाने सुरेश कुमार शहीद पाच ते सहा बालक या ठिकाणी ते शहीद झाले होते त्यांच्या आठवणी व्हाव्या त्यांच्यामधून विद्यार्थ्यांना आणि जनतेला एक त्यांच्या मनामध्ये दे देशाबद्दलची आत्मीयता देशाबद्दलचा प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं आणि या शूर बालवीरांनी जे स्वातंत्र्यासाठी लढले त्याच्यामध्ये त्यांचं योगदान कसं असतं हे लहानपणापासून मुलांच्या मनामध्ये नसलं तर देशप्रेम मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये निर्माण होतं आज त्यांची वर्ष या गोष्टींना पूर्ण होत आहे आणि त्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी मग डॉक्टरांना शहीद दिनानिमित्त वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी जमा झालेले होते त्यांनी सर्वांनी या ठिकाणी शहीदांना मानवंदना दिली त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते तर हे जे काम शहस्मृतीच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं चालत राहतं आणि या स्मारकाच्यासुद्धा जे काही प्रतिष्ठा असते ती प्रतिष्ठा ठेवण्याचं काम ही करत असते तर अशा पद्धतीचं आज नऊ सप्टेंबरच्या शेतकऱ्यांच्या निमित्तानं सर्वांचं मी स्मरण करतो सर्वांना अभिवादन करतो ट्वेंटी फोर लाय महाराष्ट्र राज्यातील योगेश पवार नंदुरबार